आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहराचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोनचे मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड सचिन बारी यांनी केंद्र शासनाच्या वतीने तयार करण्यात आलेल्या सीई I R पोर्टलच्या साह्याने तांत्रिक बाबीच्या आधारे हरवलेल्या मोबाईलचा शोध घेणे व गुन्हे तपास करण्याच्या संदर्भात आदेशित केले होते. वरिष्ठांच्या आदेशान्वये नाशिक रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांनी नाशिक रोड पोलीस स्टेशनकडील दहशतवाद विरोधी पथकाचे अंमलदार यांना सूचना देऊन वर नमूद प्रमाणे कारवाई करण्याचे आदेश केले होते. त्या अनुषंगाने एक आठ दोन हजार चोवीस ते आज पोहोचतो वरिष्ठांनी दिलेल्या सूचना व आदेशाप्रमाणे नाशिक रोड पोलीस स्टेशनकडील दहशतवाद विरोधी पथकाचे पोलीस हवालदार संदीप पवार, विष्णू गोसावी, हेमंत मेढे, राहुल मेहेंदळे आदींनी नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीतील दोन हजार एकवीस ते आजपर्यंत प्राप्त तक्रारीच्या आधारे सीई I R portal वेळ वेळीच भरली. सदर पोर्टलद्वारे प्राप्त माहितीच्या तांत्रिक विश्लेषण करून त्या आधारे अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आजपर्यंत एकशे तीस मोबाईल फोन, अंदाजे किंमत एकोणावीस लाख पंचेचाळीस हजार रुपये असे आहे असून असे शोध घेऊन ते ताब्यात घेऊन उल्लेखनीय कामगिरी केली. नमूद सर्व मोबाईल फोन हे आज एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी तक्रारदार यांना परत करण्यात आले आहेत. सदरची कामगिरी नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग सचिन बारी, नाशिक रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, पोलीस निरीक्षक गुन्हे शाखेचे बडे साहाब नाईकवाडे, पोलीस निरीक्षक अरुण सावंत, विश्वजित जगताप, गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, नाशिक रोड पोलीस स्टेशनकडील दहशतवाद विरोधी पथकाचे पोलीस हवालदार संदीप पवार, विष्णू गोसावी, हेमंत मेढे, राहुल मेहेंदळे आदींनी केली.
माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक, नाशिक रोड पोलीस ठाणे यांच्या अ, मार्गदर्शनाखाली आमच्या ए टी सी पथकाचे जे अंमलदार आहेत, त्यांनी अ, त्यांच्याकडे ज्या तक्रारी आलेल्या आहेत, अ, त्याचा पूर्ण टेक्नॉलॉजीचा वापर करून, अ, पोलिसांचा वापर करून ते शोधून दिलेले.
आहे. तर हा सदर कार्यक्रम अ, पोलीस उपायुक्त ऋतू मॅडम, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग.
आज परिमंडळ दोन अंतर्गत नाशिक रोड पोलीस स्टेशन या ठिकाणी ऑगस्ट महिन्यापासून जे जे काही मोबाईल मिसिंगला गेले होते किंवा चोरी झाले होते, त्या मोबाईलचा या ठिकाणी शोध घेण्यात आलेला आहे आणि एकंदर साधारणतः एकशे तीस मोबाईल या ठिकाणी आम्ही रिकव्हर करण्यात आम्हाला यश आलेलं आहे. या सदर सर्व मोबाईलची किंमत ही साधारणतः वीस लाखापर्यंत आहे. सदर कामगिरी ही नाशिक रोड पोलीस स्टेशनचे एटीसीचे जे कर्मचारी आहेत त्यांनी केलेली आहे. याच्यामध्ये पोलीस हवालदार संदीप पवार, पोलीस हवालदार विष्णू गोसावी, पोलीस नाईक हेमंत मढे आणि पोलीस अंमलदार राहुल मेंदळे यांनी महत्वपूर्ण कामगिरी बजावलेली आहे. परंतु या डिव्हिजनचे एस सी पी बारी साहेब आहेत, पी आय गिरी साहेब आहेत, यांच्या मार्गदर्शनाखाली ही सदर कारवाई झालेली आहे आणि आज आम्ही हे जे तीस एकशे तीस मोबाईल या ठिकाणी रिकव्हर केलेले आहेत ते वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे आणि त्याप्रमाणे आम्ही मुद्देमाल वाटप या ठिकाणी करत आहोत.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.